नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत रेल्वेच्या 4 प्रमुख टर्मिनससाठी एकात्मिक सुरक्षा यंत्रणेचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते उद्घाटन. ग्रीसमधल्या बँकांचे रोख व्यवहार ठप्प, जगभरातल्या शेअर बाजारांवर परिणाम. ग्रीसमधल्या आर्थिक संकटाचा भारतातल्या अर्थव्यवस्थेवर थेट परिणाम संभवत नसल्याचं केंद्रीय वित्त मंत्रालयाचं प्रतिपादन. ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेदातल्या संशोधनासाठी महाराष्ट्रासह 5 राज्यात रुग्णालय सुरू करण्याचा केंद्र सरकारचा विचार. वसई विरार महापालिकेच्या महापौरपदी प्रवीणा हितेंद्र ठाकूर तर उपमहापौरपदी उमेश नाईक यांची निवड. झिम्बाब्वे दौऱ्यासाठी अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली भारताच्या संपूर्ण युवा संघाची घोषणा, अनुभवी खेळाडूंना विश्रांती. कॅनडा खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरी गटात भारताच्या ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा जोडीला अजिंक्यपद. आणि पश्चिम बंगाल, ईशान्य राज्य आणि केरळमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी आज मुंबईतल्या रेल्वे स्थानकांसाठीच्या एकात्मिक सुरक्षा व्यवस्थेचं उद्घाटन केलं. प्रवाशांची सुरक्षा हेच रेल्वेचं प्राधान्य असून रेल्वे सुविधांमध्ये सुधारणा करण्यासाठी सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे पारदर्शक पद्धतीनं व्यवहार करण्याचा सरकारचा मानस असल्याचं प्रभू यांनी यावेळी सांगितलं. या व्यवस्थेअंतर्गत छत्रपती शिवाजी टर्मिनस, दादर, कुर्ला आणि लोकमान्य टिळक टर्मिनस अशा 4 महत्त्वाच्या टर्मिनसची सुरक्षा केली जाईल. यासाठी 21 कोटी 72 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या योजनेअंतर्गत दादर स्थानकात 118 CCTV कॅमेरे बसवले जातील. रेल्वे मंत्र्यांनी आज दिवा तसंच विठ्ठलवाडी स्थानकावरच्या पादचारी पुलाचंही रिमोट कंट्रोलनं उद्घाटन केलं. तसंच ठाणे स्थानकावर बहुस्तरीय दुचाकी वाहनतळ उभारणीचा कोनशिला समारंभही प्रभू यांच्या हस्ते झाला. या वाहनतळासाठी 5.5 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. दादर रेल्वे स्थानकावर झालेल्या या उद्घाटन कार्यक्रमाला परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्यासह स्थानिक खासदार आणि आमदार उपस्थित होते. ज्याप्रमाणे ठाण्यात पार्किंगची सोय करण्यात आली आहे, त्याचप्रमाणे मुंबईतल्या इतर रेल्वे स्थानकावरही पार्किंगची व्यवस्था करावी. मराठवाडा आणि विदर्भातल्या मागासलेल्या भागात जास्तीत जास्त रेल्वे जाळं विस्तारावं आणि मागास भागात रेल्वेनं कारखाने उघडून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी दिवाकर रावते यांनी केली.
दरम्यान पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट स्थानकावर काल झालेल्या उपनगरीय गाडीच्या अपघाताच्या चौकशीचे आदेश रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिले आहेत. या अपघाताला जबाबदार असलेल्या सर्वांवर कारवाई केली जाईल असं प्रभू यांनी ट्विटरवर म्हटलंय. या प्रकरणी मोटरमन, गार्ड आणि लोको इन्स्पेक्टर यांना निलंबित करण्यात आलं आहे. या अपघात प्रकरणाचा चौकशी अहवाल 5 दिवसात अपेक्षित आहे अशी माहिती पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक सुनील कुमार सूद यांनी दिली. मोटरमननं मद्यपान केलं नव्हतं, तसंच तो मोबाईलवरही बोलत नव्हता असं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालंय असंही सूद यांनी सांगितलं. दरम्यान अपघातग्रस्त डबा आता बाजूला करण्यात आला असून या रेल्वे मार्गावरची वाहतूक सुरळीत झाली आहे. दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असलेल्या ग्रीसमध्ये आज सर्व सरकारी बँका बंद राहणार आहेत. ग्रीसचे पंतप्रधान अलेक्स सिप्रास यांनी ही घोषणा केली. आर्थिक संकटात असलेल्या या बँकांचे रोख व्यवहार बंद पडले आहेत. ATM मशीन्समध्येही पैसे नसल्यानं त्या बंद ठेवण्यात आल्या आहेत. या सर्व बँका 6 दिवस बंद राहणार आहेत. युरोपियन महासंघानं ग्रीसच्या बेलआउट पॅकेजला मुदतवाढ द्यावी अशी मागणी ग्रीस सरकारनं केली आहे. ग्रीसमधले शेअर बाजारही आज बंद ठेवण्यात आले. ग्रीसच्या आर्थिक संकटाचा फटका युरोपियन महासंघालाही बसला आहे. ग्रीस युरोपियन महासंघातून बाहेर पडल्यास त्याचा परिणाम सर्वच देशांच्या अर्थव्यवस्थांवर होईल. दरम्यान ग्रीसच्या आर्थिक संकटाकडे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं बारीक लक्ष असून गरज भासली तर ग्रीसला आर्थिक मदत केली जाईल अशी माहिती आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय संचालक ख्रिस्टिन लेगार्ड यांनी दिली आहे. ग्रीसला आर्थिक पुरवठा करण्याबाबतची बोलणी फिसकटल्याबद्दल लेगार्ड यांनी नाराजी व्यक्त केली. मात्र युरोझोन यातून नक्की मार्ग काढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ग्रीसच्या संकटाचा परिणाम आज जगभरातल्या शेअर बाजारांवरती जाणवला. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सकाळी 535 अंकांनी कोसळून 27,275 अंकांवर पोहोचला. आशियाई बाजारातही आज घसरण झाली आहे. बँकिंग, भांडवली बाजार आणि बांधकाम उद्योगांचे समभाग आज कोसळले. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 166 अंकांनी घसरून 8,214 अंकांवर पोहोचला. ग्रीसच्या आर्थिक संकटाचा परिणाम रुपयावरही जाणवला. चलन बाजारात डॉलर्सची खरेदी सुरू राहिल्यानं रुपयाचं मूल्य 24 पैशांनी घसरून प्रति डॉलर 63 रुपये 88 पैसे इतकं झालं. दरम्यान ग्रीसमधल्या आर्थिक दिवाळखोरीचा थेट परिणाम भारतीय अर्थव्यवस्थेवर होणार नाही असं केंद्रीय वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. युरोझोनवर आलेल्या संकटाचा अप्रत्यक्ष परिणाम मात्र भारतात जाणवू शकतो असं केंद्रीय वित्त सचिवांनी सांगितलं. ग्रीसमधल्या आर्थिक संकटाचा जगाच्या अर्थकारणावर आणि भारताच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल याबाबत अर्थतज्ज्ञ दीपक घैसास यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला दिलेली ही प्रतिक्रिया ऐकूया.
आज जगामध्ये सर्वत्र एकच चर्चा आर्थिक क्षेत्रात होत आहे आणि ती म्हणजे ग्रीसमध्ये उद्भवलेल्या प्रश्नाची. ग्रीसमध्ये जो प्रश्न सध्या निर्माण झाला आहे तो लिक्विडिटीचा आहे. म्हणजे ग्रीस हे राष्ट्र युरोझोनमध्ये येतं आणि युरो नावाची करन्सी ते इतर युरोपियन देशांबरोबर वापरतं. पण गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे साधारण एक 2008-9 पासून त्यांच्यावर कर्जाचा बोजा खूप वाढत चाललाय आणि त्यांचे जे गव्हर्नमेंटचे खर्च आहेत, सरकारी खर्च आहेत, त्याच्यामध्ये कपात न केल्यामुळे त्यांची एकंदर परिस्थिती साधारण दिवाळखोरीची झालेली आहे. पैशांच्या रूपात बघितलं तर साधारण 24,280 कोटी युरोचं कर्ज त्यांना IMF आणि म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि युरोपियन बँक यांच्याकडनं आहे. आणि याशिवाय ग्रीस देशाचे जे बॉन्ड्स आहेत ते साधारण 3,870 कोटी युरो एवढे बॉन्ड प्रायव्हेट इन्व्हेस्टर्सनी, गुंतवणूकदारांनी घेतलेले आहेत. आणि या सगळ्याची परतफेड ते कसे करणार आहेत, कारण त्याचा एक हप्ता तर 30 जून 2015ला म्हणजे उद्या परत करायचा आहे त्यांना, पण माझ्या मते ते परत करू शकणार नाहीत आणि त्यामुळे त्यांना डिफॉल्टर म्हणून घोषित केलं जाईल. आणि त्याच्याबरोबरच त्यामुळे त्यांना पुढे मिळणारं कर्ज, इतर मिळणारे फायदे, युरोप बँकांकडून मिळणारे फायदे याच्यामध्ये खूप आता प्रश्न निर्माण होणार आहेत. त्यामुळे पूर्ण ग्रीसची इकॉनॉमी ही दिवाळखोरीच्या रस्त्याने चाललेली आहे अशी एक भीती लोकांच्या मनात आहे, इन्व्हेस्टर्सच्या मनात आहे. आणि अर्थात याचे पडसाद आज सकाळपासून ऑस्ट्रेलिया, जपान, चीन, हाँगकाँग आणि आता भारतामध्ये अशा प्रत्येक कॅपिटल मार्केट्समध्ये पडताना दिसत आहेत. 2,400 कोटी डॉलर्सचं साधारण नुकसान ऑस्ट्रेलियन मार्केटमध्ये आज सकाळी झालं. जॅपनीज स्टॉक मार्केट सुद्धा 2% खालती उतरलं. चायनाने खरं म्हणजे विकेंडला इंटरेस्ट रेट कट केले होते, त्यामुळे चायना मार्केट सुधारेल असं वाटलं होतं, पण ग्रीसच्या या प्रश्नामुळे चायनाचं मार्केट सुद्धा 0.4%ने खालती आलंय. आणि अर्थात आज सकाळी मुंबई स्टॉक मार्केट जेव्हा उघडलं त्यावेळेला मुंबईच्या बाजारात सुद्धा 500-580 पॉईंटनी मार्केट खालती आलं. याचं मेन कारण म्हणजे जर का ग्रीसचे जर का प्रॉब्लेम चालू झाले आणि ग्रीसच्या आज सकाळच्या बातमीप्रमाणे पुढचे 8 दिवस ग्रीसच्या बँका बंद राहणार आहेत. आणि आता 5 जुलैला ग्रीसमध्ये राजकीयदृष्ट्या रेफरेंडम, जनमत आजमावणी होणार आहे की जर का कर्ज आणखी मिळवायचं असेल किंवा डिफॉल्टर म्हणून घोषित करायचं नसेल तर IMFच्या ज्या अटी आहेत किंवा युरोपियन बँकांच्या ज्या अटी आहेत त्या मान्य करायच्या आणि काटकसर चालू करायची, लागू करायची की नाही आणि त्याचा इकॉनॉमीवर काय परिणाम होईल याच्याकरता जनमत आजमावण्यासाठी ही राजकीय खेळी खेळण्यात आलेली आहे. या सगळ्यामुळे साधारण ग्रीस दिवाळखोर बनेल या भीतीपोटी लोक इन्व्हेस्टमेंट्स आपल्या काढून घेत आहेत आणि त्यामुळेच मला वाटतं या पूर्ण ईस्ट झोनमध्ये आता म्हणजे ऑस्ट्रेलियापासून भारतापर्यंत आणि आता युरोपियन मार्केट उघडल्यानंतर आणखीन त्याचे वाईट परिणाम दिसायला लागतील. अमेरिकन मार्केटने शुक्रवारीच फ्युचर मार्केटमध्ये साधारण 1.2% खालती गेलेलं होतं, तर त्याचे परिणाम पूर्ण जगभरात दिसतील. त्यामुळे तर युरोपमध्ये काय होतं हे पुढच्या 4-5 दिवसात चित्र जरा स्पष्ट होईल. पण त्या भीतीपोटी मात्र पूर्ण राजकीय आणि आर्थिक आघाड्यांवर जगामध्ये खूप परिणाम दिसत आहेत. याच्यापासून भारताला कितपत त्याचा तोटा होईल हे अजून त्याची कल्पना आलेली नाहीये, परंतु युरोप झोनला जेवढा मात्र होईल तेवढा तोटा भारताला होणार नाही. RBIचे आपले रूल्स किंवा भारतीय बँकांची जी इन्व्हेस्टमेंटची पद्धती आहे त्याच्यामध्ये ग्रीसचं एक्सपोजर खूप कमी आहे आणि त्यामुळे तेवढा तोटा भारताला होणार नाही, परंतु स्टॉक मार्केटवर मात्र याचा खूप परिणाम दिसून येईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनानंतर सेल्फी विथ डॉटरला देशविदेशातून मोठा प्रतिसाद मिळतोय. काल झालेल्या मन की बातच्या माध्यमातून बेटी बचाव बेटी पढाओ या उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी प्रत्येकानं आपल्या मुलीसोबतचा सेल्फी अर्थात छायाचित्र सोशल नेटवर्किंगवरती पोस्ट करून सेल्फी विथ डॉटर हे हॅशटॅग करावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं होतं. त्यानंतर लगेचच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मुलीसोबतचा फोटो पोस्ट करून पंतप्रधानांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला. आजही अनेक सोशल नेटवर्किंग संकेतस्थळांवर सेल्फी विथ डॉटरनं गर्दी केली आहे. ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेद या तीनही पॅथीतील संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयाच्या धर्तीवर महाराष्ट्रासह इतर 5 राज्यात आयुष रुग्णालय सुरू करण्याबाबत प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी दिली. पुण्यातल्या सिम्बॉयसिस विश्वभवनमध्ये कर्करोगावरील निदान आणि उपचार पद्धती या विषयावर सर्व पॅथीतील तज्ज्ञांसाठी राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेचं काल आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. रुग्णाच्या उत्तम आरोग्यासाठी आणि कर्करोगाच्या निदानासाठी तिन्ही पॅथींनी एकत्रितपणे लढा द्यायला पाहिजे असं मत प्रतिभाताई पाटील यांनी व्यक्त केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पर्यटन सुविधा विकसित करण्याबरोबरच अधिकाधिक रोजगार निर्मितीसाठी शासनाकडून सहकार्य केलं जाईल असं आश्वासन केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी दिलं. केरळ राज्याच्या धर्तीवर सिंधुदुर्गातही वैद्यकीय पर्यटनाला प्रोत्साहन देण्यात येईल असं प्रभू यांनी सांगितलं. सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनातर्फे गुंतवणूकदारांची एक परिषद काल सह्याद्री अतिथीगृहात आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिक्षणमंत्री विनोद तावडे, राज्यमंत्री दीपक केसरकर, खासदार अरविंद सावंत आदी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील औद्योगिक प्रगतीसाठी लघुविकास उद्योग संस्थेच्या माध्यमातून उद्योग व्यवसायासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी यावेळी दिलं.
वसई विरारच्या महापौरपदी अपेक्षेप्रमाणेच बहुजन विकास आघाडीच्या प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांची निवड झाली आहे. वसई विरार महानगरपालिकेत महापौर पदासाठी आज निवडणूक झाली. यावेळी प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांना 108 तर शिवसेनेच्या किरण चेंदवणकर यांना फक्त 6 मतं मिळाली. उपमहापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत बहुजन समाज पार्टीचा उमेश नाईक यांना 108 तर शिवसेनेच्या स्वप्नील बांदेकर यांना 6 मतं मिळाली. वसई विरार महापालिकेवर गेली 5 वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता असून महापालिकेच्या निवडणुकीत 115 पैकी 106 जागा बहुजन विकास आघाडीला मिळाल्या होत्या, तर 3 जागा अपक्षांना मिळाल्या होत्या. महापौरपदाच्या निवडणुकीत 2 अपक्षांनी बहुजन विकास आघाडीला साथ दिली. राजकीय वादातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर गोळ्या झाडून गंभीर जखमी केल्याची घटना काल साताऱ्यातल्या सातारोड इथं घडली. काही दिवसांपूर्वी सातारोड इथल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या. त्यात किशोर फाळके आणि अशोक फाळके राष्ट्रवादीचे हे 2 गट एकमेकांच्या विरोधात उभे होते. यात अशोक फाळके सहित त्यांचा गट विजयी झाला तर किशोर फाळके जिंकले, मात्र त्यांचा गट हरला. यामुळे किशोर फाळके यांनी अशोक फाळके आणि त्यांच्या सहकार्यावर गोळ्या झाडल्या. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
अशोक फाळके नावाच्या गृहस्थांना फायरिंग इन्सिडेंटमध्ये जखम झालेली आहे. त्याबद्दल कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये कलम 307 आणि आर्म्स ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील मुख्य आरोपी किशोर संपत फाळके याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हा सदरचा गुन्हा हा गावातील राजकारणातून ग्रामपंचायतमधील दोन पॅनलच्या वादामधून निर्माण झाला होता आणि आत्ता गावामध्ये आम्ही भेट दिलेली आहे. गावामध्ये शांततामय वातावरण आहे. पोलीस आपलं काम करत आहेत.
राज्यातल्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी येत्या 1 जुलैपासून राज्यात विशेष शोध पथक स्थापन करणार असल्याचं राज्याचे गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी सांगितलं. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या ज्या पोलीस वसाहतीची दुरवस्था झाली आहे त्या वसाहतीच्या पुनर्विकासासाठी 800 कोटी रुपयांची तरतूद केली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
केंद्र सरकारच्या मदतीमुळे राज्यातल्या ऊस दराचा प्रश्न मिटला असून याचा फायदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसंच अनुदानाची रक्कमही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल अशी माहिती राज्याचे सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. त्या सोलापुरात एका कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलत होते. केंद्राच्या ऊस अनुदानाचे राज्याला 1900 कोटी रुपये मिळणार असून यावरचं एक वर्षाचं व्याज केंद्र भरणार आहे असंही ते म्हणाले. दरम्यान सोलापूर इथल्या श्रमिक पत्रकार संघाचा पुरस्कार वितरण समारंभ आज संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अनंत दीक्षित यांना स्वर्गीय रंगाअण्णा वैद्य पुरस्कार आणि श्रीकांत कांबळे यांना स्वर्गीय बाबूराव जाक्कन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पत्रकारितेत स्पर्धा वाढल्यामुळे भविष्यात पत्रकारितेचं अवमूल्यन होऊ नये यासाठी काळजी घेण्याचं आवाहन पाटील यांनी केलं. तसंच पत्रकारांच्या संरक्षणासाठी कायदा करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचंही ते यावेळी म्हणाले. उपेक्षितांना शिक्षण मिळावं यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी त्याकाळी शिक्षणाची दारं खुली केली. मात्र आजच्या काळात शिक्षण महाग झालं असून ते गरिबांना परवडणारं नाही अशी खंत विद्रोही साहित्य चळवळीचे प्रमुख बाबूराव गुरव यांनी व्यक्त केली. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ इथं आयोजित केलेल्या शाहू कला महोत्सवात ते काल बोलत होते. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांचा आमदार सुमनताई पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या महोत्सवात शाहिरी जलसा मानवी मुक्तीचा हा कार्यक्रम सादर करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत टिश्यू कल्चर केळीचं भरघोस उत्पादन घेत थेट अमेरिकेच्या हॉवर्ड बिझनेस स्कूललाही दखल घ्यायला लावणाऱ्या जळगाव जिल्ह्यातल्या राजेंद्र पाटील या युवा शेतकऱ्याची ही यशोगाथा.
जळगाव जिल्ह्यात भडगाव तालुक्यातलं वाडे हे एक लहानसं गाव. या छोट्याशा गावात राहणाऱ्या राजेंद्र पाटील या शेतकऱ्याची घरची परिस्थिती तशी बेताचीच. BSc MPEd इतकं उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळाली नाही. मात्र त्यामुळे खचून न जाता जिद्द आणि अथक परिश्रमाच्या जोरावर राजेंद्र यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेत करार पद्धतीनं शेती करण्याचा निर्णय घेतला. शेती न करणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी वार्षिक करारानं घेऊन टिश्यू कल्चर पद्धतीनं त्यांनी केळी पिकाचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला वार्षिक 6 ते 7 लाखांचं उत्पन्न आज जवळजवळ 70 लाखांच्या घरात गेलं आहे. नुकसानामुळे खचून जात आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राजेंद्र यांनी आपल्या कृतीतून मोलाचा संदेश दिला आहे.
शेतकरी बांधवांनो, जर तुमच्या डोक्यात आत्महत्येचा कधी विचार येत असेल तर बिलकुल चुकून तुम्ही आत्महत्याचा विचार करू नका, अशी माझी एक हात जोडून एक कळकळीची विनंती आहे.
आदर्श उदाहरण डोळ्यासमोर ठेवा आणि आत्महत्याचा विचार हा तुम्ही डोक्यात सोडून टाका.
शेती क्षेत्रातल्या भरीव यशाबद्दल 2010 मध्ये त्यांना महाराष्ट्र शासनाकडून उद्यान पंडित या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. यानंतर 2011 मध्ये थेट हॉवर्ड बिझनेस स्कूलनेही त्यांची दखल घेत जागतिक अन्न सुरक्षा परिषदेत लहान शेतकऱ्यांचे योगदान या विषयावर त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं. त्यांच्या या यशस्वी कारकिर्दीबद्दल जळगाव जिल्ह्यात पद्मश्री कृषीतज्ञ भवरलाल जैन यांच्या हस्ते त्यांचा गौरवही करण्यात आला. आज यशस्वी शेतकऱ्यांच्या यादीत राजेंद्र यांच्या नावाचा आवर्जून उल्लेख केला जातो. राज्यातल्या निराश आणि आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी राजेंद्र यांचं शेती क्षेत्रातलं योगदान नक्कीच मार्गदर्शक ठरेल.
उन्हाळ्यात निर्माण होणाऱ्या चारा टंचाईवर मात करण्यासाठी महाबीजच्या वतीनं चारा आणि गवताचं बियाणं बाजारात उपलब्ध करून दिलंय. या खरीप हंगामामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात या बियाण्याचा वापर केला जावा यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत. राज्याचं लहरी हवामान पाहता शेतकऱ्यांनी पडीक जमिनीवर, शेतबांधावर किंवा जमिनीच्या काही भागावर चाऱ्यासाठीचं गवत पेरलं तर पशुधनाला वर्षभर सकस वैरण उपलब्ध होऊ शकेल. उन्हाळ्यात दुभत्या जनावरांना हिरवा चारा मिळणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्या अनुषंगानं शेतकऱ्यांनी महाबीजनं बाजारात आणलेल्या गवताच्या बियाणांचा जास्तीत जास्त पेरा करावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
या चारा पिकांच्यामध्ये मकेचे आफ्रिकन टॉल, ज्वारीची SSG 898, बाजऱ्याची न्यूट्रीफीड, बरसीम इत्यादी पिकांचं बियाणं हे महाबीजतर्फे उपलब्ध करून दिलं जातं. यावर्षी महाबीजनं 35,000 क्विंटल चारा पिकांचं बियाणं उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आवश्यकता भासली तर यापेक्षाही जादा बियाणं त्या उपलब्ध करून द्यायची तयारी महाबीजने ठेवलेली आहे.
महास्वच्छता अभियानातील जनतेच्या सहभागामुळे संपूर्ण शहर कचरा आणि दुर्गंधीमुक्त होईल, तसंच राज्यात जालना जिल्हा स्वच्छतेच्या बाबतीत आदर्श बनेल असा विश्वास राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी काल व्यक्त केला. जिल्हा प्रशासन आणि जालना शहर नगर परिषद यांच्या वतीनं तसंच लोकसहभागानं राबवण्यात येणाऱ्या जालना शहर महास्वच्छता अभियानाचं उद्घाटन लोणीकर यांनी काल केलं, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज यांनी आयुष्यभर स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत जनतेचं प्रबोधन केलं. त्यांच्या या विचारांचा आदर्श घेऊन जालना जिल्ह्यात स्वच्छता अभियान जोमानं राबवण्यात येत आहे. नागरिकांनी आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
संत मुक्ताबाईंची पालखी बुलढाण्यावरून काल पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली. खानदेशातल्या मुक्ताईनगर इथून 21 जूनला ही पालखी निघाली आहे. जालना, गेवराई, बीड, पाली, भूम, माढा, आष्टी मार्गे प्रवास करत ती 23 जुलैला पंढरपूरला पोहोचणार आहे. या पालखीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांमध्ये संत मुक्ताबाई संस्थेतर्फे पाण्याचे टँकर आणि डॉक्टरांच्या पथकाची सोय करण्यात आली आहे. पालखीमध्ये खानदेश, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य प्रदेशातले 1000 वारकरी सहभागी झाले आहेत. भारताच्या आगामी झिम्बाब्वे दौऱ्यासाठीच्या क्रिकेट संघाची आज घोषणा करण्यात आली. या दौऱ्याचं नेतृत्व मुंबईचा युवा खेळाडू अजिंक्य रहाणे करणार आहे. संघासाठी सगळ्या युवा खेळाडूंची निवड करण्यात आली असून काही नव्या चेहऱ्यांनाही संधी देण्यात आली आहे. तर कर्णधार महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, रोहित शर्मा, सुरेश रैना, आर अश्विन आणि शिखर धवन या अनुभवी खेळाडूंना विश्रांती देण्यात आली आहे. उमेश यादव आणि रवींद्र जडेजा या दोघांनाही संघातून वगळण्यात आलंय. भारताचा फिरकीपटू हरभजन सिंगचं 3 वर्षांनी संघात पुनरागमन झालं आहे. संदीप पाटील यांच्या अध्यक्षतेखालच्या निवड समितीनं आज दिल्ली इथं या संघाची घोषणा केली. येत्या 10 जुलैपासून सुरू होणाऱ्या या मालिकेत एकूण 3 एकदिवसीय सामने आणि 2 T20 सामने खेळवले जातील. भारताचा संपूर्ण संघ असा: कर्णधार अजिंक्य रहाणे, हरभजन सिंग, अंबाती रायडू, रॉबिन उथप्पा, भुवनेश्वर कुमार, मोहित शर्मा, संदीप शर्मा, मुरली विजय, धवल कुलकर्णी, केदार जाधव, स्टुअर्ट बिन्नी, कर्ण शर्मा, अक्षर पटेल, मनीष पांडे आणि मनोज तिवारी. झिम्बाब्वे इथं होणाऱ्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेसाठी जाहीर झालेल्या संघनिवडीबाबत क्रीडा पत्रकार पराग फाटक यांनी दूरदर्शनकडे व्यक्त केलेली ही प्रतिक्रिया ऐकूयात.
भारतीय संघाच्या झिम्बाब्वे दौऱ्यासाठी अजिंक्य रहाणेकडे नेतृत्वपद सोपवण्याचा बीसीसीआयने एक धाडसी आणि स्तुत्य निर्णय घेतलाय असं म्हणावं लागेल. भारतीय संघ गेले अनेक महिने प्रदीर्घ काळ परदेशात आहे, यामुळे अनेक खेळाडूंना थकव्याची समस्या होती. प्रदीर्घ काळ खेळल्यामुळे त्यांच्या सातत्य कामगिरीतलं हरपलं होतं. त्यामुळे कुठेतरी एक 3 एकदिवसीय आणि 2 T20 असा एक झिम्बाब्वेचा एक छोटेखानी परत एक दौरा आहे. तर या दौऱ्यासाठी थोडंसं प्रायोगिक तत्वावर बीसीसीआयने अजिंक्य रहाणेला नेतृत्व पद सोपवण्याचा निर्णय घेतला, तो निश्चितच प्रशंसनीय आहे. याचं कारण महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, सुरेश रैना या सगळ्याच प्रमुख खेळाडूंना विश्रांती देण्यात आली. याच्यावेळी संघात नियमित असणारा आणि सातत्याने धावा करणारा एक व्यक्ती आपल्या संघात आहे, तो म्हणजे अजिंक्य रहाणे. त्याची संयमी व्यक्तिमत्व आणि शांत स्वभाव या गुणांचा नेतृत्वासाठी विचार करताना प्राधान्य देण्यात आलंय. त्याचवेळी संदीप शर्मा या युवा गोलंदाजाला संधी देण्यात आली. रॉबिन उथप्पाला खूप प्रदीर्घ कालावधीनंतर यष्टीरक्षक फलंदाज म्हणून त्याचा विचार झालाय. अन्य संघात हरभजन सिंगचं तब्बल 4 वर्षानंतर संघात पुनरागमन होतंय. याचं एक प्रमुख कारण म्हणजे रवींद्र जडेजाला वगळण्यात आलंय आणि रविचंद्रन अश्विनला विश्रांती देण्यात आली. त्यामुळे संघात एका अनुभवी फिरकीपटूची उणीव होती, तर ही उणीव भरून काढण्यासाठी हरभजन सिंगला पुन्हा एकदा एक संधी देण्यात आली. अक्षर पटेल आणि करण शर्मा हे दोन युवा गोलंदाज त्याच्या साथीला असतील. अन्य गोलंदाजांमध्ये भुवनेश्वर कुमार याच्या जोडीला स्टुअर्ट बिनी, धवल कुलकर्णी हा एक युवा मारा असेल आणि यामुळेच या छोटेखानी दौऱ्यासाठी रहाणेकडे नेतृत्व सोपवून युवा खेळाडूंचा भरणा असलेला एक चांगला प्रयोग बीसीसीआयने केलाय.
विम्बल्डन या ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धेला आजपासून लंडन इथं सुरुवात होत आहे. त्यासाठी जागतिक क्रमवारीत अव्वल असलेले अनेक टेनिस खेळाडू लंडनमध्ये दाखल झाले असून गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या सराव सामने सुरू आहेत. जागतिक क्रमवारीत 5व्या स्थानावर असलेल्या जपानचा की निशिकोरीचा पहिला सामना इटलीच्या सिमॉन बोलेलीशी होणार आहे, तर फ्रान्सच्या जो विल्फ्रेड स्तोगाचा सामना गाईल्स मुलेशी होईल. भारताचे पुरुष टेनिसपटू लिएंडर पेस, महेश भूपती, रोहन बोपण्णा, पुरव राजा हे आपापले साथीदारांसह दुहेरीत खेळणार असून जागतिक क्रमवारीत महिला दुहेरीच्या अव्वल स्थानी असलेली सानिया मिर्झा मार्टिना हिंगिससह महिला दुहेरीत खेळणार आहे. यावर्षी पुरुष एकेरीत एकही भारतीय खेळाडू असणार नाही. हिरवळीवर रंगणाऱ्या या स्पर्धेत पुरुष गटात गतविजेता नोवाक जोकोविचला अव्वल मानांकन देण्यात आलंय, तर महिला गटात अव्वल मानांकन मिळालेल्या सेरेना विल्यम्सनं स्पर्धा जिंकल्यास तिच्या एकेरी ग्रँडस्लॅम विजेतेपदांची संख्या 21 होईल. भारताच्या ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा जोडीनं कॅनडा खुली बॅडमिंटन स्पर्धा जिंकली आहे. कॅनडातल्या कॅलगरी इथं आज पहाटे झालेल्या महिला दुहेरी गटातल्या अंतिम सामन्यात तृतीय मानांकित ज्वाला अश्विनी जोडीनं इफेजे मस्केन्स आणि सेलिना पिक या डच जोडीचा 21-19 आणि 21-16 अशा सरळ गेममध्ये पराभव केला आणि मोसमातल्या पहिल्या विजेतेपदाला गवसणी घातली. या स्पर्धेतल्या पुरुष एकेरी गटात भारताच्या सी साई प्रणीत आणि अजय जयराम यांनी उपांत्यपूर्व फेरीपर्यंत मजल मारली. हवामान. पश्चिम बंगाल, केरळ आणि ईशान्येकडील भागात नैऋत्य मोसमी पावसानं जोर धरलाय. गेल्या काही दिवसांपासून अनेक राज्यात संततधार पडणाऱ्या पावसामुळे काही राज्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. आसाम पुरामुळे 20,000 नागरिक अडकले असून तिथं बचाव कार्य सुरू आहे. छत्तीसगड, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय आणि केरळ या राज्यात आज अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. येत्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईत रेल्वेच्या 4 प्रमुख टर्मिनससाठी एकात्मिक सुरक्षा यंत्रणेचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते उद्घाटन.
ग्रीसमधल्या बँकांचे रोख व्यवहार ठप्प, जगभरातल्या शेअर बाजारांवर परिणाम. ग्रीसमधल्या आर्थिक संकटाचा भारतातल्या अर्थव्यवस्थेवर थेट परिणाम संभवत नसल्याचं केंद्रीय वित्त मंत्रालयाचं प्रतिपादन. ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेदातल्या संशोधनासाठी महाराष्ट्रासह 5 राज्यात रुग्णालय सुरू करण्याचा केंद्र सरकारचा विचार. वसई विरार महापालिकेच्या महापौरपदी प्रवीणा हितेंद्र ठाकूर तर उपमहापौरपदी उमेश नाईक यांची निवड. झिम्बाब्वे दौऱ्यासाठी अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वाखाली भारताच्या संपूर्ण युवा संघाची घोषणा, अनुभवी खेळाडूंना विश्रांती. कॅनडा खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरी गटात भारताच्या ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोनप्पा जोडीला अजिंक्यपद. आणि पश्चिम बंगाल, ईशान्य राज्य आणि केरळमध्ये पावसाचा जोर कायम राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.